अधिकृत उमेदवार शहरासाठी खूप मोठा त्याग केला कुणाला कसली कार्यालयात मदत चालली तर मदत करणारे आणि अडचणीला उभा राहणारे गोर गरिबांच्या दुःखामध्ये सहभाग होणारे कृष्णा भीमा विकास आघाडी

व सर्व सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय गावकरांचा व इतर नगरसेवकांचा आज आपल्या साक्षीने फॉर्म या ठिकाणी दादा आता पाच मिनिटात फॉर्म भरणार आहे आपण जोरदार पाठिंबा देणार आहोत का अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे दादा कधी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारे शहरामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहे व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत शिक्षणांचे प्रश्न आहेत रोजगारीचे प्रश्न आहे आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे सगळ्या प्रश्नाला सडेतोड न्याय कोण देऊ शकत प्रतिब्ठा देऊ शकतात लक्षात ठेवा आणि आता कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार म्हणून दादा फॉर्म भरणार आहे त्याच चिन्ह आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो आजच प्रचार सुरू झालाय असं समजा आपलं पहिल्यांदा आपण चिन्ह या ठिकाणी मागितलेलं आहे बस काय बस एसटी बस मागितलेलं आहे दुसऱ्यांदा चिन्ह आपल्याला या ठिकाणी मागितलेलं आहे ॲटो रिक्षा मागितलंय काय ॲटो रिक्षा आणि तिसऱ्यांदा चिन्ह आपण मागितलेलं आहे शिट्टी या तीन चिन्हा पेक्षा एक चिन्ह आहे सतरा तारखेला आहे एकवीस तारखेला मला वाटतं माघार घ्यायची अंतिम मुदत आहे पण प्रचार आपला सुरू झाला असं समजा आदरणीय प्रदीपदा मी माझ्या डोळ्या देखील दे बघितलंय दे लहानपणापासून ला बघतो या इंदापूर शहरामध्ये पुन्हा अन्याय झाला तर पहिल्यांदा पुढे कोण येतात आदरणीय प्रदीपदा या ठिकाणी येतात आणि सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचं नेतृत्व म्हणजे प्रदीप दादा लक्षात ठेवा कधी कुणाला अडचण आली तर दादा मदत करता कधी शिक्षणासाठी मदत लागली तरी ही या ठिकाणी मदत करता आज एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर परत एकदा दादांना उभा राहण्याचा आग्रह आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला दादा या ठिकाणी उभा राहायला तयार नव्हते दादांची इच्छा होती की तुमच्या आमच्यातला एखादा कार्यकर्ता आपण नगराध्यक्ष करू भरपूर दादांनी या ठिकाणी प्रयत्न केला परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर अगर। या ठिकाणी प्रदीप दादा या ठिकाणी फॉर्म भरला आजपर्यंत दादांचा कसलाही वैयक्तिक स्वार्थ बांधवा नव्हता फक्त इंदापूर शहरामध्ये जी काय आता विकासाची प्रलंबित राहिली काम आहे विकास खुंटलेला आहे हा जर पुढे न्यायचा असला तर प्रदीप दादाशिवाय बांधवांना या ठिकाणी पर्याय नाही लक्षात ठेवा म्हणून माझी तुम्हाला तळतळणी विनंती करतो कोणताही आपल्यावर विश्वास ठेवू नका आता काय लोक त्या आगीमध्ये तेल टाकायचं काम करतील भांड लावायला तुमच्या आमच्यात काम करतील अफवा पसरवण्याचं काम करतील कोणत्याही गोष्टीला धारा देऊ नका आपली आघाडी कृष्णा भीमा विकास आघाडी बघून प्रदीप दादा व त्यांच्या खाली वीस नगरसेवक जे आपले आपल्या आघाडीचे त्यांच्या प्रचंड बहुमता या ठिकाणी आपण विजयी करावं आणि मला खात्री आहे की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद या कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनो निश्चित राहील कधीही स्वतःसाठी काम केलं नाही पूर्ण आयुष्य हे इंदापूर शहरासाठी खर्च केलं स्वतःच गाव स्वतःचा परपंच कधी नाही बघितलं बांधवांनो तुमच्या आमच्यासाठी प्रति रात्री दोन वाजता सुद्धा घराच्या येऊन या दादा मदत केली आहे करायचा कोठे सांगा कोण येऊ शकत कोण नाही बांधवांना लक्षात ठेवा त्यामुळं दादांना आपण जपलं पाहिजे त्यांना आज आपल्यासाठी उभं राहिले ते इंदापूर शहराच्या विकासासाठी उभं राहिले काय लोक म्हणतील ही लोक राजकारणासाठी एक आली या अशी आली ही तसं झालं मला आवर्जून सांगायचंय इथं फक्त तीन पक्ष येत नाही इथं सात आठ पक्ष या ठिकाणी सगळे एकत्रित झालेली आहे आणि कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप गधाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे उन्हाचा ही कसला स्वार्थ नाहीये फक्त एकच घ्यास आणि इंदापूर शहराचा विकास आणि हे आपला सगळ्यांना मान्य आहे की प्रदीप दादा ही विकास करू शकतील असा ठाम विश्वास आहे प्रत्येक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाता बहुजनांना बरोबर घेऊन जाता कार्यकर्त्यांना सन्मान राहतात आज फॉर्म या ठिकाणी आपल्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी भरत आहेत हा प्रेम ही आपुलकी प्रदीपदा या ठिकाणी आदरणीय हर्षू भाऊ सुद्धा या ठिकाणी इथे उपस्थित आहे भाऊंच सुद्धा या परिसरामध्ये खूप मोठं काम आहे या इंदापूर बाजारपेठेमध्ये असू द्या इथल्या गरीबांना मदत करायचा प्रश्न असू द्या जेव्हा जेव्हा कुठली मदत लागेल

सरकारने पंचवीस वर्ष तीस वर्ष जी समाजकारण केलं की राजकारण केलं कधी स्वतःसाठी नाही कधी स्वार्थासाठी नाही कधी स्वतःच्या परपंचासाठी नाही दुसऱ्यासाठी केलं याच सगळ्यात मोठा अन्याय मला वाटतं प्रतिदानावर या ठिकाणी झालेला आहे आणि या अन्यायाच्या प्रश्नी या अन्यायाच्या पाठीमाग आपण प्रतिदानाच्या पाठीमाग उभं राहणार वाचा फोडली पाहिजे प्रतिसाद पाठीमागे या ठिकाणी उभा राहिलं पाहिजे सुद्धा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्क आहे या इंदापूर शहराचा विकास